आज अंबाजोगाई शहरातील पेन्शनपुरा भागात नगर परिषदेचा पाणीपुरवठा सुरू झाला आणि पुन्हा एकदा मेडिकलकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाण्याचा पाट रस्त्यावरून वाहू लागला. यापूर्वी Marathwada Darpan newsने बातमी दाखवली होती. पाणीपुरवठा विभागाने या भागातील तपासणी केली, कुठेही पाईपलाईन फुटली नसल्याचा निष्कर्ष त्यांनी काढण्यात आला. एखाद्या भागाचा किती द्वेष करावा? लोकशाहीमध्ये मर्यादा असतात. राजकीय नेते कार्यकर्त्यांनी केलेला द्वेष कोणीही समजू शकेल. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासन शहरातील प्रत्येक वार्ड तसेच त्या वार्डातील प्रत्येक नागरिकांना सोयीसुविधा पुरवण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. रस्ता रुंदीकरण तसेच सिमेंटच्या नाल्या जेव्हा व्हायच्या तेव्हा होतील, मात्र पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर नालीद्वारे येणारे रस्त्यावरील घाण पाणी थेट रस्त्यावर येऊन ढोस साचतो. या रस्त्यावरून क्षणाक्षणाला दुचाकी, तीनचाकी, चारचाकी मोठी वाहने सतत ये जा करतात. साचलेल्या पाण्यातून वाहने जाताना शाळा महाविद्यालयाला जाणारे विद्यार्थी, मुलींच्या, महिलांच्या अंगावर घाण पाणी जात आहे. अनेक वेळा हा मुद्दा चर्चेत येऊनही नगर परिषद प्रशासन तसेच नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाची ही जबाबदारी नाही का? रस्त्यावर येणारे घाण पाणी रस्त्यावर येऊ न देता ते पाणी नालीद्वारे गटारात जावे हे स्वच्छता विभागाला सी ओ मॅडम यांनी सांगावयास हवे. जनतेच्या सोयीसुविधा देण्यासाठी असणारे नगर परिषद प्रशासन आपली जबाबदारी पार पाडत नसेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आमदार नमिताताई मुंदडांनी तशा नगर परिषद प्रशासनाला सूचना द्यावाच हवात. बघू आमदार सूचना करतात का?